अध्यक्ष महोदय महत्वाचा आणि एका मिनिटाचा विषय अध्यक्ष महोदय आमच्या सगळ्यांची मागणी आहे की हा जो प्रशांत कोरटकर आहे कारण का भाषणामध्ये बोलत असताना महामानवांचा आदर केला पाहिजे असं तिथं गव्हर्नर साहेबांनी अध्यक्ष महोदय सांगितलं तर आमचं म्हणणं की हा प्रशांत कोरटकर कोण आहे एवढा महत्वाचा माणूस कधीपासून झाला अध्यक्ष हो महोदय म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधात त्यांनी अतिशय खालच्या लेवलला जाऊन बोलले छत्रपती संभाजीराजांच्या साठी अतिशय खालच्या लेवलला जाऊन तो माणूस बोलला आणि त्याला तिथं सिक्युरिटी दिली पोलीस प्रोटेक्शन त्याच्या घराला दिलं त्या पोलीस प्रोटेक्शनच्या मधून निघून तो मध्य प्रदेशमध्ये जातो आता मध्य प्रदेशमध्ये भाजपचं सरकार इथं सुद्धा आणि मित्र पक्षाचं सरकार मग इथून एखादा फोन तुम्ही भाजपच्या मुख्यमंत्र्याला मध्य प्रदेशचा फोन करून त्या कोरडकरला पकडायला अध्यक्ष मोदी काय जाते तसं तो राहुल सोलापूर कोण लागला छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल काय काय नाही बोलला आणि दहा दिवसानंतर त्याला पुणे महानगरपालिकेमध्ये पद दिलं अहो काय करतोय आपण म्हणजे महामानवांच्या विरोधात बोललो तर तुम्ही त्यांना आवड करता बक्षीस देता हे प्रथा अध्यक्ष महोदय योग्य ठरणार नाही मुख्यमंत्री आणि सगळे मंत्री हे आता छावा पिक्चर बघण्यासाठी गेलेले आहेत ठीक आहे सगळ्यांनी बघितला बाहेर आम्ही सुद्धा बघितलेलं आहे पण अध्यक्ष मोदय आमचं एवढंच म्हणणं आहे की छावा पिक्चर बघत असताना छत्रपती संभाजी राजांच्या बद्दल हा प्रशांत करोडकर खालच्या लेवलला जाऊन बोलला असेल तर त्याला जेलमध्ये पुढच्या दोन दिवसामध्ये टाकलंच बाहेर आणि त्या सोलापूर कला सुद्धा टाकलंच बाहेर अशी आमच्या सगळ्यांची मागणी अध्यक्ष मोदय इतका मोठा माणूस आहे सीबीआय आणि ईडी यांनी ज्या गाड्या त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय ह्या ताब्यात घेतल्या हो होत्या तो जो कोण काय त्याचं नाव मोठेवार चार हजार कोटीचा घोटाळा केलाय त्याच्या के गाड्या या ईडी आणि सीबीआय कडे होत्या पण हे कोण वापरत्या अध्यक्ष महोदय हा कोटेवार वापरतो काय नाव याच कोरडकर मी इतकं माणूस आहे की त्याचं नाव सुद्धा आठवत नाही अध्यक्ष महोदय आणि हा गाड्या तो वापरतो आम्ही हा विषय मांडल्यानंतर आता सीबीआय कुठेतरी ऍक्शन त्याच्यावर घेतली आता सीबीआयली दिल्लीत राहून ऍक्शन घेतली पण आपल्या राज्यामध्ये आपल्या मंत्रालय त्या ठिकाणी ऍक्शन घेत नाही त्यामुळे अध्यक्ष मोदय विनंती करतो मुख्यमंत्री आणि सर्व नेत्यांना की या कोरटकर आणि राहुल सोलापूरकर याच्यावर अध्यक्ष महोदय कारवाई झाली काय चुकीची माहिती याच्यामध्ये अध्यक्ष महोदय काय चुकीची माहिती आहे मंत्री मोदय मंत्री बोलतायत कारवाई सुरू आहे अहो महाराजांना जाणता राजा बोलू नका हे कोणी म्हटलं हे पडायला विचारा हे मोठ्या शिवाजी महाराजांबद्दल मोठा प्रेम दाखवतायत ना अध्यक्ष मोदय यांचे नेते राहुल गांधी हे जयंतीच्या दिवशी बोलतात आहेत का बोलता श्रद्धांजली द्या आणि हे छत्रपती शिवरायांच्या बद्दल बोलणार का हे आम्हाला शिकवणार यांचे महाराज ज्ञानेश्वर महाराव आमच्या स्वामी समर्थांबद्दल उलट मध्ये आमचे सरकार योग्य पद्धतीने कारवाई करतो ज्या छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोले त्याला आमचं सरकार सोडणार नाही हे आमची भूमिका आहे आम्हाला काय शिकवत आहे ज्यांचा राजा कोण म्हणून आपल्या सगळ्या विचारा आपल्या आजोबाला जाऊन विचारा बोला आपल्या आजोबाला जाऊन विचारा बोला आम्हाला काय शिकव दे आहे आम्हाला शिकवत पहिला ज्यांचा राजा म्हणू नका पहिला पहिला आपला सन्मान्य सदस्य खाली बसून घ्या सर्व संबंधित सदस्यांनी खाली बसून घ्यावं आम्हाला सांगू नका उगाच्या चुकीची माहिती येत का आम्हाला हे का आता आम्हाला शिकवणार काय पहिले जाऊन आपल्या आजोबाला जाऊन शिकवा उगाच्या इथे ओल बडबडत नाही करायचं आमचं सरकार अध्यक्ष मोदी छत्रपती शिवाजी महाराज सन्मान्य सदस्य बसून बसून आमचा सरकार आमच्या देवाभाऊचं सोडणार नाही हा शब्द आम्ही तुम्हाला देतो आणि हे आम्हाला शिकवतात तोट हे आम्हाला जाणताय छत्रपती शिवराया छत्रपती शिवरायांना जाणता राजा म्हणू नका कोण म्हंटलेला बरं ना विटारा राहुल गांधी जयंतीच्या निमित्ताने श्रद्धांजली वाहतात आणि हे आम्हाला शिकवतात जितेंद्र महाराज होते हे आम्हाला हे नाही सांगा विषयावर बोला स्वतः कधी रायगडला गेलेलं होतं काय आम्ही ऐकतोय जास्त बोलायला नको पंडित राहुल गांधी जयंतीच्या निवडणुकी दिवशी श्रद्धांजली वाटणे काय बोलत नाहीत आणि आम्हाला शिकवतात काय विषय सोडून कोण लागून झाला तो यांच्या उपस्थितीमध्ये स्वामी समर्थन काय बोलले तेव्हा याला सुचलं नाही काय त्याने सुचलं नाही इथे येऊन डायलॉगवाजी चालू आहे अध्यक्ष मोदय पटला पटला Si kau dah? Bahasa bahasa sahro. Bahasa sahro.